नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व्यापारी आघाडीच्या वतीने केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे जंगी स्वागत करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व्यापारी आघाडीच्या वतीने व माननीय पोपटशेठ घनवट, माननीय सचिनभाऊ वाघमारे यांच्या वतीने चाकण येथील पक्षाच्या संपर्क कार्यालयासमोर केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आठवले साहेब तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री झाले असल्याने मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. कार्यकर्त्यांनी आठवले साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत चाकण चौक दणाणून टाकला. चाकण येथील रिपाई पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, मान्यवर, तालुक्यातील अनेक मंडळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय पोपटशेठ घनवट, महाराष्ट्र राज्य सचिव माननीय सोनवणे साहेब, महाराष्ट्र राज्य संघटक माननीय परशुराम वाडेकर साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सूर्यकांत वाघमारे साहेब, नवनियुक्त पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय श्रीकांत कदम साहेब, कार्यक्रमाचे आयोजक खेड तालुका अध्यक्ष व्यापारी आघाडी श्री अमोल चांदणे, महाराष्ट्र राज्य व्यापारी आघाडी उपाध्यक्ष माननीय वैजनाथ मुगावकर, पश्चिम महाराष्ट्र व्यापारी आघाडी अध्यक्ष माणिकराव पौळ, नगरसेवक माननीय राहुल कांडगे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा सौ गीतांजलीताई भस्मे, प्रदेश सचिव सौ नलिनीताई चव्हाण, पुणे जिल्हाध्यक्ष सौ अर्चनाताई गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सौ नियतताई शिंदे, पुणे जिल्हा सल्लागार सौ जयश्रीताई जईद, सौ सरलाताई बोरसे, सौ प्रियंकाताई सुतार, सौ अलकाताई जोगदंड, सौ भाग्यश्री पाटील, अखिल खानदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय किशोरभाऊ आहिरे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय विजय करगळ, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी माननीय अविनाश दुधावडे, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब हजारे, मातंग समाजाचे नेते माननीय गुलाबराव पवार, RPIचे नेते दत्ताशेठ उपाडे, माननीय नानासाहेब गांधळे, माननीय नागेश शेठ शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष दत्ता गायकवाड इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळेस आठवले साहेब यांना तुळशीहार, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. सर्वांनी आनंद व उत्साह साजरा केला. कार्यक्रमाचे आयोजन माननीय सचिन वाघमारे साहेब व व्यापारी आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी केले. आभार अर्चनाताई गायकवाड, गीतांजली भस्मे, नलिनीताई चव्हाण, जयश्रीताई जईद, नियतिताई शिंदे यांनी मानले. प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले, Maharashtra News Live 24. धन्यवाद.